मन माझ गेलंय आनंदून, आज मन माझ गेलंय आनंदून, माझा तू ह्यात पाहून.
H K.
आणि संपूर्ण सोहळ्याची तयारी ही आजपासून भुसावळ शहरात ही सुरू झालेली आपल्याला बघायला मिळते.
भीमरायाची आपल्या बापाची. लाखात नंबर एक आहे साऱ्या जगात वैभवशाली, लाखात नंबर एक आहे साऱ्या जगात वैभवशाली. भीमरायाची जयंती आली, आपल्या बापाची जयंती आली, भीमरायाची जयंती आली, युगंधराची जयंती आली.
भुसावळ शहरामध्ये चौदा एप्रिल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही धूमधडाक्यात ही साजरी होत असते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये भुसावळ शहराची जयंती ही देखणी आणि नामांकित ठरत असते. अशाच प्रकारे रात्रीचे बारा वाजेला भुसावळ शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी समिती आहे त्यांच्या माध्यमातून या स्मारकावरती काम सुरू झालेलं आहे. स्मारकावरती यंदा काहीतरी आगळं वेगळं करण्याचं काम समितीतर्फे करण्यात येत आहे आणि त्याचीच सुरुवात या ठिकाणी रात्रीच्या वेळेस या ठिकाणी बघायला मिळते. स्मारकावरती आपण रात्रीचे बारा वाजता या ठिकाणी आहे, क्रेन आलेली आहे. माझ्या मागे बघा क्रेन आहे. क्रेनच्या क्रेनच्या माध्यमातून किंवा क्रेनच्या वरती पाहिलं त्या ठिकाणी जे अँगल आहे ते पत्र ते कापण्याचं काम सुरू या ठिकाणी झालेलं आहे. आणि संपूर्ण या ठिकाणी जो बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती सोहळा आहे तो धूमधडाक्याच्या ठिकाणी कसा साजरा होईल याचं संपूर्ण रूपरेखा समितीने आखलेली आहे. संपूर्ण सोहळ्याची तयारी ही आजपासून भुसावळ शहरात ही सुरू झालेली आपल्याला बघायला मिळते.
शंभर वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.